चेन्नई गाजवणार तेल्हाऱ्याची बुद्धिबळाची वादळे. स्वामी विवेकानंद ज्ञानपीठचे तब्बल 8 विद्यार्थी राष्ट्रीय स्पर्धेसाठी पात्र. विद्याभारती अखिल भारतीय शिक्षण संस्था संलग्नित प्रांतस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेत तेल्हाऱ्याच्या स्वामी विवेकानंद ज्ञानपीठाच्या विद्यार्थ्यांनी केलेल्या गाजलेल्या कामगिरीने संपूर्ण परिसरात उत्साह आणि अभिमानाची लाट उसळली आहे. 5 सप्टेंबर 2025 रोजी जिजाबाई लाभे स्मृती नवयुग विद्यालय व कनिष्ठ वाणिज्य महाविद्यालय, नागपूर येथे पार पडलेल्या या प्रतिष्ठित स्पर्धेत विदर्भातील दिग्गज खेळाडू उतरले होते. मात्र ज्ञानपीठाच्या शिलेदारांनी बुद्धिबळाच्या पटावर आपली ताकद दाखवत सर्वांचे लक्ष वेधून घेतले आणि चेन्नईत 8 ते 12 ऑक्टोबर 2025 दरम्यान होणाऱ्या राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी थेट तिकीट मिळवले. गाजलेले यश. 14 वर्षाखालील मुले: चिन्मय उंबरकार प्रथम क्रमांक, कौशिक पवार तृतीय क्रमांक, राज भारसाकडे चौथा क्रमांक, उत्कर्ष बाजोड सहावा क्रमांक. 14 वर्षाखालील मुली: कुमारी स्वरा वाघमारे द्वितीय क्रमांक. 17 वर्षाखालील मुले: अक्षील मोहाळे प्रथम क्रमांक, ओजस धनसुईकर द्वितीय क्रमांक, समर्थ मानकर तृतीय क्रमांक, गिरीश बाजोड चौथा क्रमांक. एकूण 8 विद्यार्थ्यांची निवड चेन्नईतील राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी झाली असून या ऐतिहासिक यशामुळे तेल्हारा शहराचा झेंडा बुद्धिबळ विश्वात दणदणीतपणे फडकला आहे. खेळाडूंनी आपल्या या यशाचे श्रेय आंतरराष्ट्रीय नामांकन प्राप्त प्रशिक्षक बाळासाहेब बोदडे, क्रीडा शिक्षिका सौ उजवने मॅडम, शाळेचे संचालक मंडळ, मुख्याध्यापिका व वर्ग शिक्षक यांच्या अविरत परिश्रमांना दिले आहे. तेल्हाऱ्याच्या मातीतून घडलेले हे शिलेदार राष्ट्रीय पातळीवर नक्कीच गाजावाजाने झेंडा फडकवतील असा ठाम विश्वास स्थानिकांसह शिक्षक व पालकांनी व्यक्त केला आहे. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.